हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे फ्रेंड्स? मी सारिका तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपलं चॅनल Sarika's Creationsमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे नवरात्री उपवास स्पेशल वरीच्या तांदळाची खीर, जी खूपच टेस्टी आहे आणि बेस्ट पार्ट म्हणजे खूपच सिम्पल आणि हेल्दीसुद्धा आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर पाहूयात ही खीर मी कशी बनवली ती. उपवासाची खीर बनवण्यासाठी मी इथे वरीचे तांदूळ जे आहे ते एक छोटी वाटी धुवून भिजत घातलेले आहेत. थोडे मनुके घेतले आहेत, थोडे अक्रोडचे तुकडे, तुम्हाला जे आवडतात ते ड्रायफ्रूट्स तुम्ही टाकू शकता, वेलची पावडर आणि हेल्दी बनवण्यासाठी मी गूळ ॲड करणार आहे, तुम्ही साखरसुद्धा ॲड करू शकता. आणि घेतलं आहे एक ग्लास दूध. सो आता कढईत डायरेक्टली जे एक ग्लास दूध आहे ना ते ॲड करायचं आहे. तूप वगैरे मी काहीही ॲड केलेलं नाही आहे, विदाऊट तूप वापरता ही खीर मी बनवलेली आहे. सो दूध आपल्याला आता छान उकळी फुटेपर्यंत गरम करून घ्यायचं. दूध छान गरम झालं आहे, छान उकळी फुटलेली आहे दुधाला. तर आपण आता त्याच्यात जे वरीचे तांदूळ भिजत घातले होते ते ॲड करणार आहोत. छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान शिजेपर्यंत त्याला, अ, ठेवून द्यायचं आहे थोड्या वेळासाठी. नवरात्रीत जेव्हा आपण उपवास करतो ना फ्रेंड्स, तेव्हा जे साहित्य असतं उपवासासाठी ते अगदी लिमिटेड असतं, पण हीच एक संधी असते की आपण या कमी, अ, साहित्यापासून काहीतरी टेस्टी आणि हेल्दी रेसिपी बनवू शकतो. तांदूळ शिजत आहेत तोपर्यंत मी ते गुळाचा एक पाक करून घेणार आहे. मी सांगितलं सुरुवातीला मी हेल्दी खीर बनवणार आहे, त्यामुळे साखर ॲड नाही करणार आहे, त्याच्यासाठी मी गूळ वापरणार आहे. सो इथे मी एक कप पाणी घेतलं होतं आणि त्याच्यात एक छोटी वाटी मी, अ, गुळाची पावडर टाकली. तुम्ही डायरेक्ट गुळाचे तुकडेसुद्धा ॲड करू शकता. आणि छान असं उकळून आपल्याला हा एक पाक तयार करून घ्यायचा आहे. अ, तो सेपरेट का केला, डायरेक्टली का नाही ॲड केला खिरीमध्ये, कारण गूळ डायरेक्टली जर ॲड केलं तर दूध फाटतं, त्याच्यामुळे, अ, वरून हा पाक ॲड करणार आहे. हे बघा फ्रेंड्स, आपले हे तांदूळ छान आता म्हणजे ऑलमोस्ट ही खीर रेडी होत आलेली आहे, शिजले आहे, छान घट्ट आणि क्रीमी अशी आपली ही खीर रेडी झालेली आहे. सो आता आपण ह्या स्टेजला गॅस स्लो करून त्याच्यामध्ये जे ड्रायफ्रूट्स आहेत ना ते सगळे टाकून घेणार आहोत. अ, तुम्हाला जे आवडतील ते ड्रायफ्रूट्स तुम्ही ह्याच्यात टाका. नंतर ॲड करणार आहे वेलची पावडर, तीसुद्धा छान मिक्स करून घेऊयात.
ही खीर जी आपण बनवत आहोत ना ती खूपच टेस्टी आहे आणि बेस्ट पार्ट म्हणजे खूपच सिम्पल आणि हेल्दीसुद्धा आहे. सो आता आपली खीर झालेली आहे बघा, ऑलमोस्ट किती क्रीमी टेक्स्चर आलेला आहे. सो आता आपल्याला ही थोडीशी कोमट होईपर्यंत थंड करून घ्यायची आणि मगच हा गुळाचा पाक त्याच्यात ॲड करून घ्यायचा आहे. सो आता इथे आपली ही खीर जी आहे ना कोमट झालेली आहे, थोडी घट्ट झाली आहे, काही हरकत नाही. त्याच्यात हा पाक ॲड केल्यानंतर ती आपोआप थोडीशी अशी क्रीमी होऊन जाणार आहे. सो आता थोडा थोडा पाक ॲड करायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं फ्रेंड्स. तर ही बघा आपली छान अशी ही खीर रेडी आहे, उपवासाची स्पेशल अशी वरीच्या तांदळाची खीर. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. हे जे वरीचे तांदूळ आहेत ना फ्रेंड्स ते खूपच म्हणजे पौष्टिक आणि हेल्दी आहे, त्याच्यात भरपूर हाय फायबर आहे, त्याच्यामुळे आपल्याला उपवासाचा त्रास अजिबात होत नाही. त्यामुळे तुम्ही ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि जर ट्राय केला तर नक्की कमेंट करून सांगा. सो तयार झालेली आपली स्पेशल उपवासाची वरीच्या तांदळाची खीर आता मी तिला सर्व करून घेणार आहे. हे बघा छान असं मी मातीच्या छोट्याशा वाटीमध्ये ही खीर सर्व केलेली आहे. खूप छान दिसत आहे ना, एकदम असं बासुंदीसारखी, घट्ट बासुंदीसारखी खीर ही तयार झालेली. त्याच्यावरून ॲड केले आहेत बदामाचे काप, थोडेसे मनुके आणि डेकोरेट केलं आहे गुलाबांच्या पाकळ्यांनी. सो फ्रेंड्स, कशी काय वाटली तुम्हाला आजची ही नवरात्री उपवास स्पेशल वरीच्या तांदळाची खीरीची रेसिपी? जर व्हिडिओ आवडला असेल, रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि जर तुम्ही नवीन फ्रेंड असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन अशा हेल्दी आणि उपवासाच्या रेसिपीसह. तोपर्यंत friends bye bye, have a nice day and take care. पुन्हा भेटूयात, धन्यवाद आणि सगळ्यांना पुन्हा एकदा नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.